मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी. निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये वाढ, आता एवढा पैसा खात्यात येणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मिळालेल्या माहितीनुसार सरकारने सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये वाढ केली आहे. आता एवढा पैसा निवृत्त कर्मचाऱ्यांच्या खात्यात येणार आहे. सरकारने RBI निवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या पेन्शनमध्ये वाढ करून मोठा दिलासा दिला आहे. केंद्र सरकारने रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनात सुधारणा करण्यास मान्यता दिली आहे. 18 जुलै रोजीच्या अधिसूचनेनुसार RBIने म्हटले आहे की 1 नोव्हेंबर 2017 पूर्वी सेवानिवृत्त झालेल्यांसाठी ही सुधारित रक्कम लागू होईल. आता मूळ पेन्शन 100 रुपयावरून 163 रुपये करण्यात आली आहे. हे सुधारित पैसे जून 2023 पासून दिले जातील. तथापि जून 2023 पूर्वीच्या कालावधीसाठी कोणतीही थकबाकी दिली जाणार नाही. यापूर्वी ईस्टर्न महाराष्ट्र बँक रिटायर्ड असोसिएशनने सरकारला पेन्शन अपडेट लवकर करण्याची विनंती केली होती. कर्मचाऱ्यांची ही मागणी 27 वर्षापासून प्रलंबित आहे. अनेक दिवसांपासून कर्मचारी संघटनेची मागणी होती. पहा मित्रांनो, जुलै 2020 मध्ये इंडियन बँक असोसिएशन म्हणजे IBA आणि United Forum of Bank Unions म्हणजे UBFU यांनी ही मागण्या पूर्ण करण्यासाठी MOUवर स्वाक्षरी केली होती. स्वाक्षरीनंतर सुमारे 8.5 लाख बँक कर्मचाऱ्यांना त्यांच्या वेतन पॅकेजमध्ये 15% वाढ मिळाली. कर्मचारी संघटनेची ही मागणी गेल्या 3 वर्षापासून सुरू होती. 1 नोव्हेंबर 2017 पर्यंत बँकांना पगार सुधारण्यासाठी अंदाजे 7,900 कोटी रुपये द्यावे लागतील. पेन्शन योजना 1995 मध्ये बँकांमध्ये लागू करण्यात आली, तेव्हापासून 8 उद्योगांनी वेतन करार केले आहेत. तर मित्रांनो, या आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.